पद्मदुर्ग या जलदुर्गावर जाण्यासाठी मुरुडहून आपल्याला बोटीची व्यवस्था मिळते. एकशे पन्नास रुपये ते तीनशे रुपयेपर्यंत प्रतिव्यक्ती चार्जेस आहेत. तीस ते चाळीस मिनिटाच्या बोटिंगनंतर आपण या पद्मदुर्गापर्यंत पोहोचतो. जंजिराला शह देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी समुद्रात उभा केलेला हा जलदुर्ग पद्मदुर्ग. मोठ्या बोटीने जवळ गेल्यानंतर मोठ्या बोटींमधून प्रवाशांना छोट्या बोटीमध्ये ट्रान्सफर केले जाते आणि छोट्या बोटीच्या मदतीने आपल्याला गडाजवळ उतरवले जाते. याच बोटी आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास मिनिटानंतर घ्यायला येतात. त्यांच्यासोबत आपण पुन्हा परतीला जाऊ शकतो. गडाची तटबंदी अतिशय सुंदर आहे. ठिकठिकाणी तोफा आपल्याला दिसतात आणि गडाच्या आतमध्ये बऱ्याच वास्तू आहेत. या वास्तू बघण्यासारख्या आहेत. त्याची रचना आणि मांडणी. गडाचा हा मुख्य भाग आणि दुसरा भाग शेजारी, ज्याला पडकिल्ला असं म्हणतात, एक पडलेल्या अवस्थेत तो किल्ला आहे. कदाचित या गडाचे बांधकाम अपूर्ण राहिले असावे. दोन भागात हा गड आपल्याला दिसतो आणि अरबी समुद्राच्या लाटांना समर्थपणे तोंड देत उभा असलेला हा पद्मदुर्ग शासनाच्या वतीने खुला आहे. सर्वांना इथे येता येते. अशी अफवा आहे की इथे येण्यासाठी परवानगी लागते, तशी कोणत्याही प्रकारची परिस्थिती नाही.